नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आजचा खास विषय असणार आहे आपला की घटस्थापना जर आपण केली नसेल तर अखंड दिवा कसा आणि कुठे लावायचा याविषयीचाच आपला आजचा मुद्दा असणार आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, घटस्थापना करून कलश स्थापना केली जाते, अखंड दिवा लावला जातो आणि दुर्गा सप्तशती पाठ केले जाते, कन्यापूजन केले जाते, तसेच हवन करून नऊ दिवस अगदी भक्तिमय वातावरणात देवीचे पूजन केले जाते. पण सर्वांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही. तर मग त्यांनी देवी आईसाठी नऊ दिवस अखंड दिवा लावावा का, आणि जर लावला तर कुठे आणि कसा लावावा याविषयीच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत आपण पहा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती प्राप्त होईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि प्रत्येकाने किमान पाच जणांना व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करा. जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. अखंड दिवा म्हणजे खंड न होणारा दिवा. जोपर्यंत देवीच्या नऊ रूपांची आपण नऊ दिवस पूजा करणार आहात तोपर्यंत हा दिवा आपण तेवत राहावा. म्हणून तुम्ही जर हा दिवा लावायचे ठरवले आहे, तुमच्या मनात जर आले आहे की तुम्ही नऊ दिवस या दिव्याला व्यवस्थित ठेवू शकता आणि त्याची काळजी व्यवस्थित घेऊ शकता, तर तुम्ही नक्कीच हा दिवा आपल्या देवघरामध्ये किंवा त्याच्या बाजूला जिथेही तुम्ही त्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकता तिथे हा नक्की लावायचा आहे. तर तुम्ही म्हणाल की देवघर कशा प्रकारे आहे, कुठे आहे, तर देवघर आपण जसे पूर्वेकडे तोंड करून उभे राहिला आहेत तर आपल्या उजव्या हाताला आग्नेय दिशा असते आणि डाव्या हाताला ईशान्य दिशा असते. तर ईशान्य, उत्तर आणि पूर्व याच्यामधील जी जागा आहे ती ईशान्य दिशा आहे. तर त्या कोपऱ्यात देवघर असावे आणि या देवघरामध्ये पूर्वेकडे तोंड उभे तोंड करून उभे राहिलो तर आपण उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. उजव्या हाताला तेलाचा दिवा आणि डाव्या हाताला आपल्याला कलश स्थापना करायची आहे. जर तुम्ही कलश दररोजच्या पूजेमध्ये असेल तर खूप उत्तम. जर तुम्ही कलश स्थापना केलेली नाही आणि दिवा ठेवायचा आहे तुम्हाला या नऊ दिवस, तर आपण नक्कीच कलश स्थापना करावी आणि त्याच्या बाजूला किंवा कलश जर वरती ठेवला तर त्याच्या साईडला उजव्या हाताकडे तुम्ही दिवा नक्कीच प्रज्वलित करावा. कलश स्थापनेसाठी तुम्हाला स्वच्छ पिण्याचे पाणी तांब्याभर घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षत, फुले आणि एक रुपयाचं नाणं, सुपारी घालायची आहे. वरती कुंकवाने स्वस्तिक आणि पाच रेघा ओढून घ्या, हळदी कुंकू लावा आणि वरती नागिनीची किंवा आंब्याची पाने देखील ठेवून आपण एक नवीन नारळ घेऊन घटस्थापनेच्या दिवशी तो त्यावरती ठेवायचा आहे. आणि जिथे तुम्ही कलश मांडणी करत आहात तेथे तांदळाची रास करा आणि त्यावरती तांदळाची रास करा आणि त्यावरती तुम्ही हा कलश ठेवायचा आहे. हे झालं तुमच्या डाव्या बाजूला देवघरात ठेवण्याचे तुम्ही कलश ठेवण्याची स्थापना झाली. आता मी तुम्हाला दिव्याबद्दल सांगतोय की दिवा तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर मनात असेल तर काही नियमांचे पालन तुम्हाला करणे आहे. तर असे तुमच्या मनात आलं आहे की दिवा ठेवला आणि तो विझला तर तो चालेल का? तर तुमची इच्छा जर असेल तर तो तुम्ही व्यवस्थित प्रज्वलित राहिला पाहिजे याची देखील काळजी घ्यायची आहे. आणि काजळी काढताना जर दिवा विझला तर मनात शंका आणू नका. दुसरा दिवा आपण तिथे लावू शकता, त्यामध्ये काहीही जास्त मनात शंका कुशंका आणू नका. दिवा अखंड दिवा लावताना तुम्हाला थोडासा मोठ्या आकाराचा, मोठ्या साईजचा दिवा दररोज तुम्ही निरांजन जी वापरता आरती करताना तो छोटा असतो दिवा, तुम्हाला नऊ दिवस ठेवायचा आहे तर तुम्ही पितळीचा किंवा तांब्याचा आपल्या सामर्थ्याप्रमाणे, कोणाला जर मातीचा दिवा जमणार असेल, चालत असेल तर तो पाण्यात बुडवून घ्या, वाळल्यानंतर तो ठेवू शकता. पितळ्याचा ठेवू शकता, तांब्याचा ठेवू शकता, चांदीचा देखील आपण घेऊ शकता. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला दिवा खाली ठेवायचा नाही. तुम्हाला जो ला दिवा आहे तो लाल कपडा हातरायचा आहे आणि त्यावरती तुम्ही अष्टदल कमल बनवू शकता किंवा तांदळाची रास बनवून त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि जी तुम्ही वात बनवणार आहात त्यावरती दिवा ठेवल्यानंतर तुम्ही जी दिव्यात वात बनवणार आहात ती सर्जिकल कॉटन न घेताना जे मेडिकलमध्ये कॉटन मिळते ते नाही घ्यायचं आहे. अगदी तुम्ही प्युअर जो कॉटन असतो तो तुम्ही घेऊन त्याची दोन वात बनवून त्याला व्यवस्थित वळवून घेऊन त्याची वात बनवायची आहे. याविषयीची देखील तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर मिळेल. घरी देखील तुम्ही वात बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही वात बनवायची आहे या दिव्याची. त्याच्यामध्ये आता तेल कोणते घालायचे तर तिळाचे तेल शुद्ध असेल, तुम्हाला माहितीच आहे की तिळाचे तेल शुद्ध आहे, ते तुम्ही वापरू शकता आणि त्याद्वारे तुम्ही दिवा लावू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे तेल वापरणार आहात ते दररोज इकडे तिकडे किचनमध्ये ठेवले असेल असे नाही. तुम्हाला एक सेपरेट डब्बा जिथे आपण तोच दिवा वापरायचा आहे, सांडणार नाही, दुसऱ्याचा खरकटा हात लागणार नाही, व्यवस्थित आपण एका बाजूला डब्यात छोट्या ते डबा ठेवायचा आहे. आणि दररोज त्या दिव्याची जे काळजी घेणार आहे, दिव्यात तेल घालणार आहेत, त्यांनी सकाळी आंघोळ करून या दिव्यामध्ये तेल वात ओतायची आहे. ज्यावेळेस तेल संपेल त्यावेळेस ते ओतायचं आहे आणि ती बॉटल सेपरेट ठेवायची आहे. अखंड दिवा लावताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोणीतरी त्याच्याकडे लक्ष द्यायला हवे. जर तुमच्याकडे तुम्ही बाहेर जाणार आहात कामानिमित्त तर घरामध्ये कोणीही एखादी व्यक्ती असा पाहिजे की लहान असेल तरी ती दिव्याकडे लक्ष देईल.
तुम्ही जर आठ आठ दहा दहा तास कामावर जाणार असाल तर तुम्ही आपल्या मागे मोठ्या व्यक्तीलाच ही जबाबदारी द्यावी की जेणेकरून दिवा विझता कामा नये. आणि जर तुम्ही दिवा बंद करून घराबाहेर जाणार असाल तर तसं चालणार नाही. घरामध्ये नऊ दिवस कोणी ना कोणी पाहिजेच दिव्याची काळजी घेण्यासाठी. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही दररोज नऊ दिवस दिवा ठेवणार आहात तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी देव्हाऱ्यासमोर हळदी कुंकू फुले व्हायचे आहेत, अक्षत व्हायचे आहेत. धूप आणि दीप हे तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी लावायचे आहे. देवी आईची आरती दोन्ही वेळेस दिवा लावल्यानंतर चालू असताना करायची आहे. तुम्ही अगदी व्यवस्थितपणे काळजी घ्यायची आहे की सक सकाळी तुम्ही कामाला जाण्याआधी तुम्ही जिथे दिवा लावलेला आहे तो कलश तुम्हाला हलवायचा नाही आणि दिवाही हलवायचा नाही. आरती करताना शक्य असल्यास तुम्ही शुद्ध तुपाची फुलवात बनवा. आरतीसाठी आरतीसाठी तुम्ही दुसरी निरांजन घ्या. अखंड दिवा तुम्ही हलवू नका आणि त्या देवीची सकाळी आणि संध्याकाळी दररोज आरती करायची आहे. आणि नऊ दिवस नऊ प्रकारची फुले वाहू शकता आपण. जर शक्य नसेल तर आपण लाल फुले जे सफ सहज उपलब्ध होणारे जास्वंदाचे फुल आहे, झेंडूचे फुल आहे, हे कलशाला आणि दिव्याला नक्कीच वाहू शकता. आणि नऊ दिवस देवीला नऊ प्रकारचे नैवेद्य अगदी साधे उपलब्ध असणारे साहित्यातून दूध, साखर, मध, तूप, गूळ, केळी आहे, नारळ आहे, अशा प्रकारचे नऊ नैवेद्य आपण देवीला वाहू शकता. देवीचा आवडता नैवेद्य म्हणजे केळीचा नैवेद्य. हे दररोज केळीचा नैवेद्य आपण ठेवू शकता, जमल तर ठीक आहे. आरती झाल्यानंतर सर्वांनी ते मिळून सर्वांनी मिळून खायचा आहे तो प्रसाद नैवेद्य. अशा प्रकारे दररोज तुम्ही नैवेद्य आणि आरती करायची आहे. त्यानंतर तुम्ही दिवा ज्यावेळेस चालू ठेवता त्यावेळेस वरती काजळी धरती दिवाच्या शेजारी, तर आपण हे कार्बननी तयार झालेली काजळी अलगद हाताने हळुवारपणे काढून घ्यायची आहे. ही काढताना तुम्हाला प्लगचा देखील आपण वापर करू शकता. एकदम छोट्या सुईने देखील आपण ही काजळी काढू शकता. त्या तेलामध्ये तुम्ही काजळी काढताना जर तुम्हाला भीती असेल की विजल, तर दुसरा एक छोटासा दिवा त्या का वातीने पेटवू शकता आणि नंतर पुन्हा स्वच्छ करून ती वात आपण परत इकडे पेटवू शकता. मनामध्ये काही शंका कुशंका आणू नका. काही जण म्हणतात की अखंड दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. अगदी शंभर टक्के ही बरोबर गोष्ट आहे. या नवरात्रामध्ये अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित नक्कीच करावा. घटस्थापना केली नाही आणि अखंड दिवा कसा लावायचा, तर देवघरामध्ये देखील आपली देवी आई असते, तर त्या देवीसाठी देखील तुम्ही अखंड दिवा अशा प्रकारे प्रज्वलित करू शकता.
तुम्हाला हा दिवा कधी उचलायचा आहे? आता नऊ दिवस तुम्ही पूजा केली आहे, पण हा दिवा आपल्याला उचलायचा आहे कधी? तर नवरात्रीचे नऊ दिवस पूजा झाल्यानंतर दशमीच्या दिवशी, म्हणजेच आपण ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी तुम्ही हा दिवा उचलायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नैवेद्य गोडधोड दाखवायचा आहे आणि दिव्यात तेल असेल तर तो तुम्ही विझवायचा नाही, दिवा हलवायचा आहे आणि तेल संपल्यानंतर तुम्ही हा दिवा तिथून उचलू शकता. अशा प्रकारे तुम्ही काळजीपूर्वक दिवा आपल्या देवघरामध्ये नक्की प्रज्वलित करा आणि देवीची भक्ती करा. जय माता दी, जय माता दी.